दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणूक प्रक्रिया दोन हजार चोवीस कायदा व सुव्यवस्थेत बाधा न येता शांततेत पार पडावी याकरिता police आयुक्तांनी आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर दिनांक अठरा एप्रिल रोजी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी विशेष कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की इसम नामे शंभू महतो याच्याकडे मोठ्या प्रमाणात अवैध अग्निशस्त्र, काडतुसे, गावठी कट्टे असल्याची गुप्त माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून पथकाने सराईत गुन्हेगारास अग्निशस्त्र साठ्यासह अटक केली आहे. त्याच्या विरोधात राबोडी police ठाण्यात शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस एक ब अ सह कलम सदोतीस एक एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला दिनांक पंचवीस एप्रिलपर्यंत police कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती पोलिसांनी दिली आहे.
माननीय इलेक्शन कमिशनचे सुद्धा गाईडलाईन्स आहेत आणि माननीय police आयुक्त आशुतोष डुंबरे सरांच्याही सूचना होत्या की अवैध शस्त्र विक्री असेल किंवा अवैध शस्त्र साठा असेल याच्यावरती कारवाई police कमिशनरेटमध्ये करावायची आहे. त्या अनुषंगानं crime ब्रँच ठाणे यांच्या अंतर्गत असणारं खंडणीविरोधी पथक आणि विशेष कृती दलचे सहाय्यक police आयुक्त शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण team, P I Vanita Patil madam, A P I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, P S I Rathod साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की राबोडीच्या हद्दीमध्ये वेपन विक्रीकरता एक आरोपी येत आहे. त्या अनुषंगानं त्यांनी ट्रॅप आयोजित केला. या ट्रॅपमध्ये शंभू सुरेश महतो वयवर्ष पस्तीस हा आता राहतो विक्रोळीचा, पण मूळ मूळचा राहणारा आहे बिहारचा. तर या ठिकाणी ट्रॅप झालेला होता. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ चार चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन आणि अठरा जिवंत काडतुसे त्या ठिकाणी त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आली. याची जवळजवळ किंमत तीन लाख चाळीस हजार याची किंमत आहे टोटल. आणि याच्यामध्ये आता पुढेही याच्यामध्ये हे वेपन आणले कुठून आणि या ठिकाणी विक्री करण्यासाठी कोणाला आले होते याचा तपास चालू आहे. प्राथमिक माहितीमध्ये असं कळतं की बिहारमधून वेपन आणलेले होते. तर अतिशय चांगलं काम इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर असेल, crime ब्रँचनं खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी केलेलं आहे आणि पुढील काही माहिती आहे त्या अनुषंगानं पुढीलही आरोपी आपण याच्यामध्ये अरेस्ट करणार आहे आणि याच्यामध्ये आणखीन काही वेपन मिळतात का त्याचाही तपास चालू आहे.
बॅकग्राऊंड काय आरोपीचा?
हा जो आरोपी आपण शंभू सुरेश महतो जो आपण यामध्ये जो विक्री करताना वेपन पकडलेला आहे हा जुना अ, खुनाच्या आरोप अ, गुन्ह्यामध्ये अ, जेलमध्ये होता. अकरा वर्ष शिक्षा भोगून हा बाहेर अ, बेलवरती सध्या आलेला आहे आणि बाहेर बेलवरती असताना अ, अशा पद्धतीचा हा ट्रेड करताना, अ, वेपनचा ट्रेड करताना आपल्याला मिळून आलेला आहे.
खंडणी विरोधी पथकाने आरोपीकडून एकूण चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन व अठरा जिवंत काडतुसे असा एकूण तीन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा शस्त्रसाठा जप्त केला असून नमूद आरोपीने अग्निशस्त्र साठा नेमका कोणत्या कारणासाठी आणला होता याबाबत पुढील तपास खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक सुनील तारमळे करीत आहे. पोलिसांनी केलेल्या तपासात नमूद आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात रबाळे police स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल असून तो जामिनीवर बाहेर असल्याचं आढळून आलंय. सदरची कारवाई police आयुक्त आशुतोष डुंबरे, सहाय्यक police आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर police आयुक्त पंजाबराव उगले, police उपआयुक्त शिवराज पाटील, सहाय्यक police आयुक्त राजकुमार डोंगरे, सहाय्यक police आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील police निरीक्षक वनिता पाटील, सहाय्यक police निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, सहाय्यक police निरीक्षक भूषण कापडणीस, सहाय्यक police निरीक्षक सुनील तारमळे, police उपनिरीक्षक विजयकुमार राठोड, सहाय्यक police उपनिरीक्षक सुभाष तावडे, सहाय्यक police उपनिरीक्षक कल्याण ढोकणे, सहाय्यक police उपनिरीक्षक संजय बाबर, police हवालदार सचिन शिंपी, police हवालदार योगीराज कानडे, police हवालदार संजय राठोड, police हवालदार गणेश गुरसाळी, police हवालदार शीतल पावसकर, मयुरी भोसले, police शिपाई तानाजी पाटील, अरविंद शेजवळ, विनोद ढाकणे, भगवान हिवरे यांच्यासह पथकाने केली आहे. Bhaskar Sawale, Daksh news, Deolali camp.